नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण त्रिकोणमितीमधील सहा पॉईंट एकमधील क्वेश्चन चौथा करतो. इतर क्वेश्चन तुम्हाला जमतील, कारण मी काही प्रश्न दिलेत कसे करायचे आणि त्याच्या नित्य समानता वापरल्या किती येतील, पण हा थोडा वेगळा आहे. वेगळं का आहे ते आपण बघूया आणि त्याप्रमाणे हा सम करायचा ट्राय. बघा, या ठिकाणी आपल्याला काय दिले त्यांनी की जर five sec theta minus twelve cosec theta is equal to zero तर याच्या किमती काढा. साध्य किमती काढा. ठीक आहे. मग आपल्याला बघा जे दिले ते पहिलं आपण घेतो उकलमध्ये, मग जे दिले ते लिहिले. बघा इथे येणार ना five sec theta minus twelve cosec theta is equal to zero. हे पक्ष दिले म्हणून पक्ष. मग आपण याला काय करायचं, त्या बाजूला न्यायचं. म्हणजे इथे येणार ना five sec theta is equal to twelve cosec theta. आता आपण काय नंबरला तिकडे नेऊ, अक्षराला याला इकडे आणतो मी आणि फायला तिकडे नेतो. म्हणजे इथे येणार sec theta upon cos theta, ओ कोसेक थिटा आहे, cosec theta is equal to twelve upon five. आता याचं ना टॅन येतं, कसं टॅन येतं बघा. सेक म्हणजे काय येणार वन अपॉन कॉस थिटा आणि सा कोसेक म्हण सॉरी सेक म्हणजे one upon cos theta, cosec म्हणजे वन अपॉन साईन थिटा. आता बघा हा छेद, हा छेदाचा छेद हा हे आणा, तर हा साईन थिटा असं वर जाईल, वर गेला तर इथे असं येणार आहे sine theta upon cos theta is equal to twelve upon five. मग आता साईन थिटा मिळाला आपल्याला, साईन अपॉन कॉस म्हणजे आपल्याला मिळतो tan theta. Tan theta is equal to twelve upon five. Therefore लिहित जाऊया आपण. आता आपल्याला याचं नित्य समानता माहिती आहे. काय नित्य समानता माहिती आहे बघा. We have आपल्याला माहीत आहे की one plus tan square theta is equal to sec square theta. He identity नित्य समानता आहे. मग आपण याच्यात व्हॅल्यू भरूया. एक मिनिट.
इथे वन लिहिणार, देअरफॉर वन टॅनचं येणार ट्वेल्व अपॉन फाय, त्याचा स्क्वेअर येईल is equal to sec square theta. ह्यांचे स्क्वेअर लिहून टाकूया. Therefore one plus one forty four upon twenty five is equal to sec square theta. आपण आता इकडे लिहूया ह्याचं. हे बघा, ह्याची बेर ह्याची बेरीज आपण असं करणार, याने याला मल्टिप्लाय करायचं, जे येईल ते असं इकडे लिहायचं. म्हणजे पंचवीस एक पंचवीस, twenty five plus one four four upon twenty five is equal to sec square theta. ह्यांचे ॲडिशन करू, one sixty nine upon twenty five is equal to sec square theta. आता काय करूया आपण, ह्याचं काय करूया, वर्गमूळ काढू. इथे लिहा वर्गमूळ काढू. काढून काय मिळालं, याचा वर्ग गेला सेक थिटा मिळाला, याचा वर्ग गेला तर हा तर तेरा आला. हे कोणाचा वर्ग आहे, पाचाचा, म्हणजे आपल्याला इथे सेक थिटा पाहिजे तो मिळाला. पहिल्याचं उत्तर मिळालं. आता आपल्याला काय पाहिजे, तर आपल्याला पाहिजे आहे कॉस थिटा. म्हणजे सेकला उलटा करायचा. Therefore cos theta is equal to याला उलटं लिहायचं फाय अपॉन थर्टीन. इथे रिझन द्यायचं sec theta is equal to one upon cos theta. त्याला उलटं केलं, आपल्याला कॉस थिटाची व्हॅल्यू मिळाली. सेकंडचं आन्सर मिळालं. थर्डचा आन्सर आपल्याला साईन थिटा पाहिजे. तर साईन आणि कॉसमध्ये आपल्याकडे पुन्हा आयडेंटिटी आहे काय, तर sine square theta is equal to one minus cos square theta. इथे व्हॅल्यू भरूया वन है ना, मायनस फाय अपॉन थर्टीनचा स्क्वेअर, म्हणजेच इथे येणार, पण इथेच करूया जरा, म्हणजे one minus twenty five upon one sixty nine, ह्याने याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे बघा वन सिक्स्टी नाईन एक one sixty nine minus twenty five upon one sixty nine. मग इथे येणार यांची वजाबाकी करू, त्याचं येणार one forty four upon one sixty nine. हा तुमचा झाला साईन स्क्वेअर थिटा. मग आपण याचं काय करू, टेकिंग स्क्वेअर रूट म्हणजे वर्गमूळ काढू, सॉरी वर्गमूळ काढू, म्हणजे याचा वर्ग गेला तर इथे येणार साईन थिटा. याचा हा कोणाचा वर्ग आहे, बाराचा आहे. हा कोणाचा आहे, तेराचा आहे. झालं साईन थिटा पण मिळालं. मग आन्सर लिहूया. आन्सर काय लिहिणार, पहिलं लिहिणार सेक थिटा Is equal to किती आलाय बघा, थर्टीन अपॉन फाय. नंतर लिहूया cos theta five upon thirteen. नंतर लिहूया साईन थिटा, है ना, ट्वेल्व अपॉन थर्टीन. झाले, एकाच ओळीत सगळे आन्सर मिळाले. अशा प्रकारे आपला हा प्रश्न संपला. महत्त्वाचा आहे, परीक्षेला आला तर सर्वांना जमणार नाही, आपल्याला जमेल कारण आपण याचा अभ्यास करणार आहोत. चला बाय.